श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत सिंह राशीच्या जातकांना संपूर्ण ऑगस्ट महिना कसा राहणार आहे. या महिन्यामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य, वाहन वास्तूचं सुख आणि त्याचबरोबर मोठ्या गुंतवणुकी कशा पद्धतीने आणि कोणत्या सप्ताहामध्ये करायच्या आहेत याबद्दलची इत्थंभूत माहिती समजून घेत आहोत. चला तर मग माहितीला सुरुवात करूयात. लग्नस्थानापासून आपण माहिती सुरुवात करतो. लग्नस्थान हे आपलं प्रथम स्थान आहे, ज्यावरनं आपण आपल्या स्वतःचं व्यक्तिमत्व पाहतो, आपल्या जीवनामधील आत्मविश्वास या सगळ्या गोष्टी आपण पाहताना लग्नस्थानाचा विचार करत असतो. लग्नस्थानाचे अधिपती रविदेव होतात, ज्यांचं गोचर 16 ऑगस्ट नंतर प्रथम स्थानातनं लग्नस्थानातनं होणार आहे. लग्नभावामध्ये केतुदेवांची उपस्थिती गेल्या 18 मे 2025 पासून आहे. मग त्यानंतर तुमच्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी बारीक विचार होणं, अधिक विचार होणं या गोष्टी सुरू झाल्या. आता या ठिकाणी प्रचंड प्रखर ग्रह आणि तो तुमच्या लग्न भावातनं, तुमच्या राशी स्वामी तुमच्या लग्न भावातनं गोचर करणार आहे. मग विशेष तुमच्या जीवनामध्ये चांगलं परिवर्तन नक्कीच घडवून देणार. तुमच्या जीवनामध्ये जो आळस, मरगळ आलेली होती ती निघून जाणार आहे आणि त्याचबरोबर तुम्ही आत्मविश्वासाने प्रत्येक गोष्ट हाताळणार आहात. मला हे जमणार आहे, मी करू शकतो, हा आत्मविश्वास देण्यासाठी लग्नस्थानातील रविदेवांची स्थिती अतिशय शुभ आहे. याचबरोबर रविदेव केतुयुक्त येत आहेत, त्यामुळे जो ग्रहण दोष होतो त्याचे काय परिणाम प्राप्त होतात, तुमच्या जीवनामध्ये त्याचे काय परिणाम होऊ शकतात याबद्दलची सुद्धा माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्याच या युट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे. नक्की जाऊन तुम्ही तोही समजून घ्या. राशी कुंडलीतील धनस्थानाकडे जाऊयात. धनस्थानावरनं आपण वडिलोपार्जित प्रॉपर्टी संदर्भातील कामे तर पाहतोच, त्याचबरोबर कुटुंबाचं सौख्य पाहतो, संचयाचे योग पाहतो. या सर्व दृष्टीने धनस्थानाचे अधिपती जे बुधदेव होतात ते शुक्रयुक्त 12व्या घरातनं गोचर करतायत, त्यामुळे नक्कीच मोठ्या खरेदीसाठी या महिन्यात गुंतवणूक होणार आहे आणि त्याचबरोबर त्यातनं मोठे लाभाचे योग येणार आहेत. लाभाची साथ सोबत मिळेल, त्यामुळे कुटुंबाचं सौख्य सुद्धा उत्तमच आहे. तृतीय स्थानाकडे जाऊया. तुम्ही युट्यूबर असाल, मीडिया क्षेत्रामध्ये काम करता, टूर्स अँड ट्रॅव्हल्स संदर्भातील तुमचे बिझनेस आहेत किंवा खाद्यपदार्थासंदर्भातील तुमचे बिझनेस आहेत, तर अशा वर्गाला सांगू इच्छिते हा संपूर्ण महिना अतिशय शुभ आहे तुमच्यासाठी. नक्कीच तुम्ही तुमचं कार्य उत्तमरित्या करू शकता. याचे शुभ परिणाम तुम्हाला का मिळतील, कारण तुमचे तृतीय स्थानाचे अधिपती शुक्रदेव होतात, ज्यांचं गोचर बुधयुक्त आहे. त्यामुळे तुम्ही युट्यूबर किंवा मीडिया क्षेत्रामध्ये काम करता तर नक्कीच कला कौशल्य आणि वाणीच्या जोरावरती अतिशय शुभ प्रभुत्व असणारे शुक्रदेव आणि त्याचबरोबर बुधदेवांच्या युतीमध्ये असणारे शुक्रदेव तुम्हाला नक्कीच शुभ फळे देतील. अर्थात ते त्रिकभावातनं गोचर करतायत, त्यामुळे काही अंशी तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये विलंबाने कार्य करणं अशी काहीशी सवय लागून गेली असेल गेल्या काही 1-2 महिन्यामध्ये, तर ती सवय सुद्धा आता मोडू शकते आणि तुम्हाला रविदेवतेच्या कृपेने दुसरा पंधरवडा अत्यंत शुभ जाऊ शकतो मीडिया क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या वर्गाला.
चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहनाचं सुख आपण चौथ्या घरावरनं पाहतो. या ठिकाणी असणारी वृश्चिक राशी आणि मंगळ देवतेचं गोचर धनस्थानात होत आहे, त्यामुळे वास्तू वाहन खरेदीसाठी तुम्ही गुंतवणूक करू शकता आणि त्या माध्यमातून तुमचं स्वप्न पूर्ण करून घेऊ शकता. अर्थात तुमच्या जन्मलग्न कुंडलीनुसार वास्तूचे आणि वाहनाचे सौख्य प्राप्त करून देणारे शुभयोग जर चालू असतील तर निश्चित हे शुभफळ तुम्हाला मिळू शकतं. आणि त्याचबरोबर राशी कुंडलीतील चतुर्थ स्थानावर आपण मातृसौख्य पाहतो. आईच्या सुखाच्या दृष्टीने सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. अधिक काळजी चिंता तिच्या आरोग्याबद्दल तुम्हाला वाटत होती ती आता संपुष्टात येईल आणि तिला उत्तमरित्या आरोग्य प्राप्त झाल्यामुळे तुम्हीही आनंदित होणार आहात. पंचम स्थानाकडे जाऊयात. पाचवं घर शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणय दर्शवतं. त्या दृष्टीने विचार केला तर या ठिकाणी गुरुदेवतेची रास, गुरूंचं गोचर लाभातनं होत आहे. सप्तम दृष्टीने गुरुदेव पंचमाला पाहतायत, त्यामुळे प्रणयाचे संकेत उत्तम मिळतील. तुम्ही जर तुमच्या मित्राला किंवा मैत्रिणीला अजूनपर्यंत व्यक्त झाला नसाल, तुम्ही तुमच्या प्रेमाची कबुली दिली नसेल तर नक्कीच या महिन्यात तुम्ही देऊ शकता. त्यासाठी सुद्धा शुभयोग आहेत. याचबरोबर शिक्षण घेणाऱ्या वर्गाला सांगू इच्छिते, तुम्ही MBBS करताय, MS करताय तर अशा वर्गाला सुद्धा गुरुदेवांची कृपा विशेष प्राप्त होऊ शकते. आणि त्याचबरोबर मंगळदेवांची चतुर्थ दृष्टी पंचमावर आल्यामुळे तुम्ही तुमचं काम उत्तमरित्या करू शकता, एकाग्रतेने करू शकता, धाडसाने करू शकता. कारण मंगळदेव हे धाडस निर्माण करून देतात, परिश्रम करण्याची जिद्द निर्माण करून देतात. त्यामुळे तुम्ही तुमचा अभ्यास आणि त्याचबरोबर तुम्ही जे काम करताय त्याच्यामध्ये परफेक्ट काम करू शकणार आहात. षष्ठ स्थानाकडे जाऊयात. रोगासंदर्भातली माहिती आपण षष्ठ स्थानावरनं पाहतो. कटकटी सुद्धा षष्ठ स्थानावरनं पाहत असतो. याचबरोबर षष्ठ स्थानावरनं आपण पाहतो आणि ते म्हणजे राजकीय योग. ज्यावेळेस लग्नस्थानामध्ये रविदेवांची उपस्थिती होईल, अर्थात 16 ऑगस्ट नंतर तुम्ही सामाजिक कार्यकर्ता, राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत आहात तर तुम्हा सर्व वर्गाला सांगू इच्छिते, एक विशिष्ट संधीचा काळ तुमच्यासाठी आहे. त्याचबरोबर तुम्ही जे कार्य करताय ते समाजापर्यंत व्यवस्थित पोहोचणं, त्यांच्या जीवनातील असंख्य अडचणी अडथळे जे आहेत त्यांना दूर करण्यासाठी तुमच्याकडनं मदत होणं, प्रयत्न होणं, असे शुभ परिणाम सुद्धा रविदेव तुम्हाला प्राप्त करून देतील. रविदेव हे राजा ग्रह आहेत, अधिकार आणि सत्ता प्राप्त करून देणारे ग्रह आहेत. लग्नस्थानामध्ये त्यांची उपस्थिती होतीये, केतुयुक्त ते येत आहेत, त्यामुळे उच्च अधिकार पदे या गोष्टींसाठी सुद्धा राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत करणाऱ्या वर्गाला शुभ संकेत या महिन्यात आहेत. शत्रू कटकटीच्या दृष्टीने विचार केला तर या महिन्यामध्ये शत्रू त्रास, शत्रुपीडा संभवणार नाही. अतिशय शुभ ग्रहमान तुमच्यासाठी आहे. सप्तम स्थानाकडे जाऊयात. सातवं घर जोडीदाराच्या सुखाचं आहे. या ठिकाणी शनिदेवांची रास, शनिदेवांचं गोचर अष्टमात होतंय. शनिदेव अष्टमात आहेत, वक्री आहेत, त्यामुळे जोडीदाराचं सौख्य उत्तम मिळेल. मतभेद कलह काही असतील ते संपुष्टात येतील, एकमेकांची साथ सोबत तुम्हाला मिळू शकेल आणि तुमचा वैवाहिक जीवनातील प्रवास अतिशय शुभ, तुमच्या सहप्रवासासोबत तुम्ही व्यतीत करू शकणार आहात. सप्तम स्थानावर आपण पार्टनरशिप मधील बिझनेस पाहतो आणि या दृष्टीने सुद्धा अतिशय शुभ महिना आहे. भाग्य आणि शुभ संकेत या दृष्टीने विचार केला तर तुम्हाला भाग्यस्थानाचे अधिपती अतिशय शुभ फळे देऊ शकतात, कारण या ठिकाणी मंगळ देवतेची रास आहे आणि मंगळाचं गोचर धनस्थानात आहे. त्यामुळे अध्यात्माकडे कल देणं, होम हवन, धार्मिक विधी यामध्ये सम्मिलित होणं, त्या ठिकाणी तुम्ही उपस्थित राहून आणि त्याचाही आनंद घेणं, जीवनामध्ये समाधान प्राप्त करून घेण्यासाठी नित्य उपासना करणं, या सगळ्या गोष्टी तुमच्याकडनं होऊ शकतात या संपूर्ण महिनाभर. याचबरोबर शुभ संकेत तुम्हाला प्राप्त होतील. उद्योग व्यवसाय करणाऱ्या वर्गाला तुम्ही जे कार्य करताय त्याच्यातनं तुम्हाला उत्तम लाभ प्राप्त होतील आणि शुभ संकेत येतील. नवीन नोकरीच्या शोधात असणाऱ्या वर्गाला सुद्धा प्रयत्न थोडेसे अधिक करायचे आहेत, या महिन्यामध्ये यश येऊ शकतं. दशमस्थानाकडे जाऊया. दशमस्थानावरून आपण उद्योग व्यवसाय पाहतो. तुमचं कॉस्मेटिक, परफ्यूम, सोने चांदी, त्याचबरोबर खाद्यपदार्थामधील ड्रायफ्रूट संदर्भातील बिझनेस असतील, या महिन्यात तुम्ही त्या बिझनेसची सुरुवात करायची आहे. नवीन सुरू करणाऱ्या वर्गाला ही माहिती देत आहे. ज्यांचे व्यवसाय सुरू आहे त्यांच्यासाठी सुद्धा उत्तम स्थिती आहे. तुम्ही तुमचं कार्य किंवा तुम्ही जे तुमचं प्रोडक्ट आहे ते इतर लोकांपर्यंत पोहोचवू शकणार आहात आणि त्या माध्यमातून उत्पन्नाचा स्रोत आणि स्तर वाढवू शकणार आहात. 11व्या घरावरून आपण लाभप्राप्ती पाहतो. या ठिकाणी असणारी मिथुन राशी आणि या ठिकाणी गुरुदेवांची उपस्थिती आहे, त्यामुळे लाभाचे संकेत अतिशय शुभ तुम्हाला आहेत. राशी कुंडलीतील 12व्या घरावर आपण खर्च पाहतो. खर्चाच्या दृष्टीने हा महिना संमिश्र म्हणता येईल. काही अंशी स्वतःसाठी काहीतरी नवीन खरेदी होऊ शकते, वास्तूमध्ये काहीतरी नवीन खरेदी होऊ शकते, व्यवसायानिमित्त काही मशिनरी खरेदी करण्याचे सुद्धा योग आहेत, त्यामुळे या दरम्यान त्याचा खर्च होऊ शकतो. तुम्ही कन्स्ट्रक्शन संदर्भातील कामे करता तर तुमच्यासाठी सुद्धा खर्चाचे योग या महिन्यात मोठ्या प्रमाणात आहेत. तर आता आपण समजून घेतलं संपूर्ण ऑगस्ट महिना तुमच्यासाठी कसा आहे. ज्यांना विवाह करायचा आहे त्यांच्यासाठी 11वा गुरु सुरू आहे. विशेष म्हणजे शनिदेव आता वक्र अवस्थेमध्ये आहेत, त्यामुळे लहान साडेसातीचा जो तुम्हाला त्रास होता तोही आता कमी झालाय. त्यामुळे तुम्ही तुमच्या विवाहाच्या कार्याला गती प्राप्त होणारे शुभ संकेत असताना तुमच्याकडनं प्रयत्न अधिक होणं आवश्यक आहे. याचबरोबर शनी स्तोत्र किंवा मारुती स्तोत्र पठणात ठेवा, जेणेकरून तुमच्या विवाहाच्या कार्यामधील छोट्या छोट्या ज्या अडचणी येत आहेत त्या कमी व्हायला मदत होईल. याचबरोबर अधिक उपासना आपण पाहणार आहोत ती कोणती समजून घेऊयात. लग्नस्थानामध्ये केतुदेव आहेत. पंचम दृष्टीने पाचव्या घराला, सप्तम दृष्टीने सातव्या घराला, नवम दृष्टीने नवव्या घराला आणि 12व्या दृष्टीने 12व्या घराला पाहतायत. यामुळे तुमच्या जीवनामध्ये शिक्षण, आरोग्य, वैवाहिक सौख्य या या सर्व गोष्टी मिळवून देताना काही अंशी अडथळे अडचणी आणून देऊ शकतात. मग ते प्राप्त होऊ नये म्हणून संपूर्ण महिनाभर रीम केतवे नमः या मंत्राचा जप करा. रीम सूर्याय नमः किंवा रीम आदित्याय नमः या मंत्राचा जप करा. आजचा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटणार आहे अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत मी आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.